नमस्कार मित्रांनो, मी मोरे प्रदीप, राहणार हदगाव, तालुका केज, जिल्हा बीड. तर तुम्हाला मांजरा नदी आणि दुसरी एक नदी आहे बोबाटी नावाची, त्या दोन्हीच्या संगमावर आणलेला आहे. तर आपण बघू शकता मांजरा नदीचा संगम आणि बोबाटी नदीचा. तर मित्रांनो, मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमचा सपोर्ट असाच राहू देत जा. अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये तुम्हाला मी मांजरा नदीचा संगम दाखवत आहे. या ठिकाणी काही पण होऊ शकतं. ही बोबाटी या नदीला पिपरी, काळेगाव, त्यानंतर वरपगाव, केवड, चिंचोली या नद्या येऊन या नदीला मिळतात. त्यानंतर हिला हदगावमध्ये बोबाटी म्हणून ओळखले जाते. त्यानंतर ते पुढं असेच येऊन हदगाव आणि सातारा शिवार जो कळंब उस्मानाबाद या ठिकाणी मिळतो. या ठिकाणी बघू शकता, या संगमावर माझं विशेष म्हणजे रान आहे. आपली पाईपलाईन फिल्टर काढून टाकलेले आणि हा बघा संगम. खूप बिकट परिस्थिती आहेच मित्रांनो सध्या. आणि हा बघू शकता, मोठ्या नदीला पाणी जास्त असल्यामुळे ही बारकी नदी पाणी घेत नाही, त्यामुळे इथं पाणी माघारी हदगावच्या दिशेने फुगत जातं. हे बघू शकता, एका ठिकाणी काळं पाणी आणि एका ठिकाणी निळं पाणी.
तुम्हाला क्लिअर दिसतंय का नाही ते कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. असं समोर दिसतंय ते सात्र, उस्मानाबाद कळंब तालुक्यामध्ये येते सात्र. आणि या ठिकाणी इकडे हदगाव हे केजबीडीमध्ये येते. आणि दोन्ही नदीच्या संगमावर आपण सध्या आहेत. आणि या ठिकाणी सध्या माझी मोटर पाणी आपण आता माघारी चाललो आहोत. आणि ही नदी मांजरा, खोंदलं, बोपलं, राजेगाव, बोरगाव या ठिकाणाहून येत आहे. सध्या फुल फॉर्ममध्ये आहे सध्या. आणि नदीचं पाणी वाढत आहे. आपल्याला क्लिअर दिसत आहे का नाही ते कॉमेंटमध्ये सांगा. एके ठिकाणी पाण्याचा कलर तुम्हाला बघू शकता आणि दुसऱ्या मांजरा नदीचाही कलर बघू शकतो. आणि मित्रांनो, सपोर्ट करीत राहा, फॉलो करा, लाईक करा. मी ज़्यादातर व्हिडिओ बनवत नाही, पण एक बनवावा म्हणून बनवत आहे. तुमचा सपोर्ट राहिल्यास बनवत राहील. धन्यवाद. मग.